नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बटाटा साबुदाण्याचे पापड बनवून घेतले. पापड म्हणण्यापेक्षा तुम्ही यांना उपवासाचे बिबड्या म्हटल्या तरी देखील चालेल, कारण ही जी पद्धत आहे ना ही पारंपरिक पद्धत आहे. खरं तर पूर्वीपासून माझी आई वगैरे हे साबुदाणा बटाट्याचे पापड असेच कापडावर टाकायचे आणि बिबड्यांसारखे असं पाणी टाकून काढून घ्यायचे आणि घरातच वाळवायचे. ओले ओले पसरवल्यावर लगेच त्यांना रात्रभर असे झाकून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी कडक उन्हात वाळवून घ्यायचे. एका दिवसात वाळतात. तर असे हे वाळलेले पापड तुम्ही वर्ष दोन वर्ष जरी वापरले तरी अजिबात खराब होणार नाही आणि जास्त झंझट न करता कोणालाही सहज बनवता येतील. असे हे पापड तळून तर एवढे फुलतात ना, तर दुप्पट चौपट होतात. तर हे पापड मी कसे बनवून घेतले त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी पापड बनवण्यासाठी आपल्याला लागतो तो साबुदाणा. आपण उपवासाची साबुदाणा खिचडी बनवतो त्याच्यासाठी ज्या पद्धतीने साबुदाणा भिजवून घेतो अगदी त्याच पद्धतीने साबुदाणा हा भिजवून घ्यायचा आहे. मी एकाच वेळेस चकल्या बनवण्यासाठी आणि पापड बनवण्यासाठी साबुदाणे टाकलेले होते भिजत, म्हणून त्याच्यातला मी इथे फक्त दोन वाटी किंवा पाव किलो साबुदाणा वापरलेला आहे. आता ह्या साबुदाण्यांसोबत आपल्याला बटाटा देखील लागणार आहे. तर पाव किलो किंवा दोन वाटी साबुदाणा आहे म्हणून मीडियम साईजचे दोन बटाटे घेतले. आणि ह्या पापडांना चव यावी म्हणून एक चमचा जिरं, एक चमचा मिरचीचे बारीक केलेले तुकडे आणि मीठ असं साहित्य घेतलेलं आहे. आता साबुदाणा शिजवण्यासाठी आपल्याला पाणी गरम करायचं आहे. तर ह्या भांड्याचा मी वापर करते, कारण साबुदाणा मी पाव किलो घेतला पण ह्या भांड्यामध्ये मोजून घेतलेला होता, तर एक भांडभर साबुदाणा होता म्हणून तर साबुदाण्याच्या पाच पटीने आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे पाच भांडे मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणून साबुदाणे तुम्ही पाव किलो अर्धा किलो कितीही घ्या, पण एक भांडं असं सेट करा, म्हणजे आपल्याला अचूक प्रमाणात पाणीही गरम करायला ठेवता येतं. हे पापड बनवताना खरं म्हणजे पाण्याचंच अचूक प्रमाण पाहिजे, कारण पाणी जास्त झालं तर पापड हे व्यवस्थित टाकले जात नाही आणि टाकल्यावर लगेच पसरतात, तर पापडांचा आकार देखील बदलतो. म्हणून हे पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित घ्यायचं आहे. तर आता पाणी गरम करायला ठेवलं तोपर्यंत मी हा कच्चा बटाटा होता त्याचं साल काढून घेतलं आणि त्याला अशा पद्धतीने जाड किसणीने किसून घ्यायचा, म्हणजे ते पापडांमध्ये तो किस खूपच छान दिसतो. आणि हे पापड नुसते साबुदाण्याचे देखील बनवतात, पण बटाट्यामुळे खूप चविष्ट लागतात. तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने हे पापड नक्की बनवून बघा. आता दोघी बटाटे किसून झाल्यावर आपल्याला हा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण किस लगेच लाल पडतो, म्हणून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि परत त्याला आपल्याला पाण्यात टाकून ठेवायचा आहे. आता इकडे पाण्याला देखील चांगली उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली म्हणजे हा संपूर्ण साबुदाणा आधी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर साबुदाणा त्याच्यात टाकला, चमच्याने असं कालवत राहायचं, म्हणजे सतत जर असं चमच्याने कालवत राहिलं तर साबुदाणा खाली लागणार नाही. आता हा साबुदाणा आपल्याला पाच मिनिटभर असा शिजवून घ्यायचा आहे. अर्धवट साबुदाणा आधी शिजवून घ्यायचा, पारदर्शक दिसायला लागला तोपर्यंत साबुदाणा आपल्याला शिजवायचा आहे. म्हणजे साबुदाणा चांगला शिजला की पापड तयार झाल्यावर तळताना तो असा उडणार नाही, म्हणून साबुदाणा शिजवून घ्यायचा अर्धवट. नंतर आता हा बटाट्याचा किस आहे तो संपूर्ण टाकायचा.
बटाट्याचा किस टाकल्यावर देखील आपल्याला चमच्याने कालवत कालवत असं पाच मिनिट आपल्याला हे पीठ चांगलं शिजून घ्यायचं आहे. तर आता साबुदाणा टाकल्यापासून तर बटाटे टाकेपर्यंत मी एकूण दहा मिनिटभर हे पीठ शिजून घेतलेलं आहे आणि पीठ चांगलं आता घट्ट देखील झालेलं आहे. तर लगेचच त्याच्यामध्ये आपण चवीसाठी मीठ, जिरं, जे मिरचीचे तुकडे घेतलेले होते ते देखील टाकायचे. इथे मी ही लाल मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची असेल तर ती देखील वापरू शकता. आता हे पीठ चांगलं एकसारखं मिक्स करायचं आणि पिठाला बघा तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे. तर पीठ तर व्यवस्थित झालेलं आहे, पाण्याचं प्रमाण देखील अचूक आहे, तरी देखील आपला एक अंदाज घेण्यासाठी हा पापड असा ताटावर टाकून बघायचा. तर अजिबात पापड इकडे तिकडे पसरत नाहीये, म्हणजे पापड टाकण्यासाठी पीठ अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे पीठ गरम असतानाच आपल्याला त्याचे पापड टाकून घ्यायचे आहेत. तर आधी सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने एखादा कॉटनचा कापड किंवा बारीक ओढणी घेतली तरी देखील त्याच्यावर तुम्ही हे पापड टाकू शकता. तुम्हाला हे पापड किती लहान मोठे बनवायचे आहेत त्यानुसार चमचा हा वापरायचा आणि पापड टाकल्यावर अलगद थोडंसं चमचा फिरवायचा, म्हणजे एकसारखा पापड असा तयार होतो. तर इथे माझे मस्त असे पापड तयार झालेले आहेत. अजिबात इकडे तिकडे पापड पसरलेले नाहीत आणि संपूर्ण पापड असे एकसारखे झालेले आहेत आणि बटाट्याच्या किसमुळे दिसायला देखील छान दिसत आहेत. तर हे पापड मी गच्चीवरच टाकून घेतले उन्हात. तुम्हाला जर सोय नसणार तर तुम्ही गॅलरीत किंवा फॅनखाली देखील टाकले तरी देखील चालतं, फक्त थोडंसं वाढायला वेळ लागतो. मी कडक उन्हात टाकल्यामुळे पापड आता दुपारपर्यंतच अगदी कोरडे असे तयार झालेले आहेत. आता लगेच पापड हे काढून घ्यायचे आहेत. आता जर जास्त वेळ उन्हात राहिले तर ते कडक होतील आणि काढल्यावर त्यांचा तुकडा पडू शकतो, म्हणून हे पापड आता मी गच्चीवरून खाली आणले. आणि हा जो कापड आहे तो असा उलटा टाकायचा, खाली एखादं मोठं ताट वगैरे टाकायचं किंवा एखादा कापड टाकला तरी चालेल आणि फरची असली तर नाही काही टाकलं तरी चालेल. तर अशा उलट्या बाजूने पाणी मारायचं. आपण ओले बिबडे काढतो अगदी त्याच पद्धतीने हे पापड काढून घ्यायचे आहेत. पापडांवर असं थोडं थोडं पाणी शिंपडलं म्हणजे ते मऊ होतात आणि लगेच दोघी हातांमध्ये असं पकडून अलगद हा कापड असा ओढायचा, म्हणजे त्याच्यापासून पापड हा सुटतो आणि खालच्या बाजूने असा ओढून काढून घ्यायचा. तर सर्व पापड मी अशाच पद्धतीने काढून घेतले आणि हे पापड आता आपल्याला घरातच वाळवून घ्यायचे आहे. खाली एक कापड टाकायचं आणि त्याच्यावर पापड पसरून द्यायचे आणि वरून कापड झाकून ठेवायचा, म्हणजे ते वाकणार नाही, असे सरळचे सरळ राहतील. लगेच एक दिवस असेच वाळल्यावर नंतर दुसऱ्या दिवशी बाहेर उन्हात ठेवायचे, म्हणजे पापड मस्त कडक होतील. तर पाव किलो साबुदाणे आणि पाव किलो बटाट्यामध्ये माझे चाळीस ते पन्नास पापड हे तयार झाले होते. तर अगदी घरातल्या घरात आपण हे पापड तयार करू शकतो, अशी ही सोपी पद्धत आहे. आणि अशाच प्रकारच्या सर्व वाळवणीचे पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक शेअर करा. पुन्हा भेटू असाच एक नवीन वाळवणीचा पदार्थ घेऊन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.